पूर्व विदर्भामधील शिंदेंच्या शिवसेनेच्या नियुक्त्यांना अखेर स्थगिती देण्यात आलेली आहे. संपर्क प्रमुख दीपक सावंत हे सर्वांशी चर्चा करून नव्या नियुक्त्यांबाबत निर्णय घेणार आहेत. पूर्व विदर्भ समन्वयक नरेंद्र भोंडेकर यांनी केलेल्या नियुक्त्यांना स्थगिती देण्यात आलेली आहे. shrikantshinde यांनी विदर्भातील प्रमुख नेत्यांसोबत बैठक घेतली आणि बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. भोंडेकर यांनाही विश्वासात न घेता नेमणूक केल्याची नेत्यांची वरिष्ठांकडे तक्रार करण्यात आलेली. आशिष जयस्वाल, कृपाल तुमाने आणि किरण पांडव यांनी ही तक्रार केलेली होती. या संदर्भात अधिकची माहिती देतात प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे. जितेंद्र, काय अपडेट समोर आली आहे?
माधुरी, अलीकडच्या काही दिवसांमध्ये पूर्व नागपुरामध्ये पूर्व विदर्भातील शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अनेक नव्या नियुक्त्या करण्यात आलेल्या होत्या. मात्र या नियुक्त्यांमुळे जे आहे ते शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अंतर्गत संघर्ष किंवा अंतर्गत नाराजी मोठ्या प्रमाणात उफाळून आली होती आणि त्यामुळे भंडारा असेल किंवा वर्धा असेल येथील जे शिवसेनेचे पदाधिकारी होते त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. यामागे कारण सांगण्यात आलेलं होतं की जे नवीन लोक आलेले आहेत त्यांना नव्या नियुक्त्या देण्यात येत आहेत आणि जे जुने निष्ठावंत लोक आहेत त्यांना डावलण्यात येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पूर्व विदर्भातील नेत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी उफाळून आली होती आणि या प्रकरणामध्ये जे आमदार नरेंद्र भोंडेकर आहेत यांच्या विरोधात तक्रारही करण्यात आली होती. त्यानंतर काल मुंबईमध्ये खासदार shrikantshinde यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये जे सर्व अधिकार आहेत ते आता संपर्क प्रमुख दीपक सावंत यांना देण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर त्या नियुक्त्या करण्यात आलेल्या होत्या नव्या त्यांना पूर्णपणे स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता दीपक सावंत यांच्या नेतृत्वामध्ये आणि यांच्या मान्यतेनुसारच नवीन नियुक्त्या करण्यात येणार आहेत. मात्र नरेंद्र भोंडेकर यांच्या यांच्या जो यांनी ज्या नव्या नियुक्त्या केलेल्या होत्या त्यांना स्थगिती देण्यात आल्याने नरेंद्र भोंडेकर यांच्यासाठी हा मोठा सेटबॅक मानला जात आहे. माधुरी.
जितेंद्र जितेंद्र धन्यवाद आपण दिलेल्या या सर्व माहितीसाठी.